सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये जुन्नरच्या करंजाळे धबधबे आता प्रवाहित झालेत आणि सध्या परिसरामध्ये ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. मध्ये मध्ये पाऊस येतोय, त्यामुळे परिसरामध्ये धुक्याची चादर पसरली आहे. करंजाळ्यातलं हे सौंदर्य आहे, निसर्ग सौंदर्य आता बहरलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातला जुन्नरमधला हा भाग आहे. करंजाळे धबधबा प्रवाहित झालेला आहे. या परिसरामध्ये ऊन सावलीचा खेळ सातत्यानं दिसून येतोय. मध्ये मध्ये पाऊस येतो, त्यामुळे परिसरामध्ये धुक्याची चादरही पसरलेली पाहायला मिळते. वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू असून संततधार पावसामुळे करंजाळे परिसरातील धबधबे ओसांडून वाहत आहे. मी सध्या नागदरी धबधब्यावरती आलेले आपण या ठिकाणी पाहू शकता, सध्या पावसाची संततधार सुरू असून संततधार पावसामुळे धबधबा ओसांडून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रचंड असा पाऊस सुरू आहे आणि उंचावरनं पडणारे हे पांढरं शुभ्र पाणी खरं तर पर्यटकांचं आकर्षण ठरत असतं. खास करून झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी हा विलोभनीय असा नजारा मी तुम्हाला दाखवत आहे. हिरवागार निसर्ग बहरलेला आहे. या परिसरात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. सोसाट्याचा वाराही ओसांडून वाहत असून या ठिकाणचं निसर्ग वैभव बहरलेला आहे. जर तुम्ही विकेंडला कुठे फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हा धबधबा नक्कीच पर्यटनाचा आकर्षण ठरू शकतो. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee चोवीस तास.